जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
रोशन या ठिकाणी आलेला आहे. फिक्स आमदार ओनली आबा.
श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्या वतीनं माढा येथे युवा शक्ती दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आलं होतं. दहीहंडीच्या निमित्तानं कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणून सिने अभिनेत्री अक्षया देवधर यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली होती. याच ठिकाणी विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी बोलताना आपल्या सर्वांच्या साथीनं, सर्वांच्या प्रेमानं व आशीर्वादाच्या जोरावर आपणच येणारी दोन हजार चोवीसची विधानसभेची दहीहंडी फोडणार असल्याचं मोठं वक्तव्य केल्यानं आगामी विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून अभिजित पाटील यांच्या रूपाने एक आश्वासक चेहरा आमदार म्हणून विधानसभेत जाणार का याची मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. माढा विधानसभा मतदारसंघात अभिजित पाटील मित्रमंडळाकडून विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून चेअरमन अभिजित पाटील यांचे विचार आणि मतदारसंघातील विकास कामांबाबत असलेली त्यांची भूमिका गावोगावी पोहोचवण्याचं काम होताना दिसून येत आहे. टेंभुर्णी येथे आयोजित कुस्ती मैदानावेळी बोलताना अभिजित पाटील यांनी माढा विधानसभा मतदारसंघातील विकासाचे व्हिजन मांडत विरोधकांना जोरदार आव्हान देखील दिलं होतं आणि याचाच एक भाग म्हणून ते या मतदारसंघात जनसंपर्क वाढवीत असल्याचं म्हटलं जात आहे. माढा युवा शक्तीच्या माध्यमातून आयोजित दहीहंडी उत्सवात शिवशाही प्रतिष्ठान माढा यांनी बक्षीस पटकावलं. त्यांना मानाचा फेटा आणि रोख पारितोषिक वितरण करण्यात आलं. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून धाराशिव साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक अमर पाटील, राजाभाऊ चौरे, आनंद कानडे, शहाजी साठे, शिवाजी पाटील, धन advocate Dhananjay Chavan, Shambhu Sathe, Pandit Salunke, U F Janrao, add Vijay Mane, Nishant Palghar, Bhausaheb Mahadik, Ajinkya Chavan, Popat Aldar, Sajjan Patil, Sandeep Umate, Achyut Umate, Rishikesh Tambile, Sanjay Tambile, Dnyaneshwar बगडे, संजय भोगे, शिवाजी मुळे, नागेश इंगळे, दत्तात्रय पाटेकर, दादा नाईक, समाधान पाटील, शंभू चौरे, अमोल देशमुख, सतीश लटके आदी उपस्थित होते. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आयोजक आबासाहेब साठे, जितू जमदाडे, अक्षय शिंदे, सुयश म्हस्के व अभिजित आबा पाटील मित्र परिवार माढा तालुका यांनी परिश्रम घेतले.
आणि आजची ही दहीहंडी हे माझे गोपाल त्या ठिकाणी फोडतील आणि सगळ्याची प्रेरणा घेऊन चोवीसची दहीहंडी देखील आपणच फोडूया.
रानी देख राजा ये मटकी एक फटकी में तोड़ता।
अरे समझे, जीतेगा वो ही जिसमें है दम, तुझ में है दम तो मटकी को फोड़। जीतेगा वो ही जिसमें है दम, जीतेगा वो ही जिसमें है दम, तुझ में है दम।